सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 8803363738.
विवेकानंदांचे शिकागो भाषण विद्यार्थ्यांसाठी प्रेरणादायी. कल्याणी गाडगीळ. पलुसकर विद्यालयात भाषण संभाषण कार्यशाळा उत्साहात संपन्न. पंडित विष्णू दिगंबर पलुसकर माध्यमिक विद्यालय, पलूस येथे भाषण पाठांतर कार्यशाळा उत्साहात पार पडली. संस्थेचे अध्यक्ष, सर्व संचालक यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित या कार्यशाळेत प्रमुख मार्गदर्शन कल्याणी गाडगीळ, सांगली यांनी केलं. यावेळी मुख्याध्यापक तानाजी करांडे, आनंदराव सावंत, बळीराम पोद्दार, मिलिंद शिरतोडे, गजानन पाटील, सुनीता कोळी, अमिता कुलकर्णी, सर्व शिक्षक शिक्षिका उपस्थित होते. यावेळी कल्याणी गाडगीळ यांनी स्वामी विवेकानंद यांच्या 1893 मधील ऐतिहासिक शिकागो भाषण सर्व पार्श्वभूमी विद्यार्थ्यांना समजावून सांगितली व यावरील सखोल विचार मांडले. विद्यार्थ्यांना आत्मविश्वासाने व प्रभावी पद्धतीने संवाद साधण्याचे महत्त्व सांगितलं. स्वामी विवेकानंद, अहिल्याबाई होळकर यांच्या कार्याचा आढावा घेतला. विवेकानंदांचे ऐतिहासिक शिकागो भाषण विद्यार्थ्यांपुढे प्रभावीपणे मांडले. विवेकानंदांचे विचार, आत्मबल, संयम आणि भारताच्या सांस्कृतिक परंपरेबद्दलचा अभिमान याचे अत्यंत प्रेरणादायी विश्लेषण केलं. प्रास्ताविक बाळासाहेब चोपडे, परिचय प्रज्ञा बिराज, आभार संदीप सावंत, सूत्रसंचालन सुनील पुदाले यांनी केलं. सर्व विद्यार्थ्यांनी स्वामी विवेकानंद यांचे शिकागो येथील भाषण लिहून काढले. ही कार्यशाळा विद्यार्थ्यांसाठी प्रेरणादायी, भाषण कौशल्याचा आत्मविश्वास वाढवणारी ठरली. प्रेरणादायी शब्दाने विद्यार्थ्यांमध्ये नवी ऊर्जा संचारली.
म्हणून हो ना, हो ना, हो ना. एवढीच जण जागी आहेत का? किती जण जागी आहेत? हो ना? क्या बात. म्हणजे आहेत सगळी जण जागी आहेत. आता आपण थोडासा त्या भाषणाचा अभ्यास करूया. सगळ्यांच्या जवळ कागद आहे का? तो आहे का तो? आता तो जरा उन्हापासून लपवण्यापेक्षा आपण समोर धरूया.
बघा हा, पहिल्या वाक्यामध्ये त्यांनी काय म्हटलेलं आहे? अमेरिकेतील माझ्या भगिनींनो आणि बंधूंनो. काय होतं बघा, ज्यावेळेला आपण भाषण करायला सुरुवात करतो की नाही, जनरल माणसं काय करतात? Brothers and sisters. काय आहे, आपण ना काही काही वेळेला.